भाई नवऱ्यासाठी आणले, नंतर आपल्याला कामा येईल.
एक एक नोट काढायची. रोल्स रॉयस आणले बहिणी डायरेक्ट. बलियन ना डायरेक्ट फ्रंट सीट दिली, नाद केला जा तुम्ही.
दादा, मी तुझ्या रोज ब्लॉग बघतो.
धन्यवाद भावा, धन्यवाद. हा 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 हा. नाद केला भावा. कुठे चालले तू आता?
आता मी मर्सिडीज घ्यायला चाललो.
तुझी मर्सिडीज घ्यायला चालले तू. दुपारी काय बोल, लक्ष नाही ना?
मग.
प्रत्येकाला छत्री देन.
हा, पाऊस आला तर छत्री वाटप होईल.
चांगला बोले. तर नमस्कार मित्र, मी पार्थ वायले पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आजचा ब्लॉग थोडा विशेष. पुन्हा एकदा लग्नाला. लग्नाला कुठं? आपल्या रोशन दादाचं लग्न आहे, तिकडे चाललो. आणि काल हळद होती, मग हळदीला काही ब्लॉग शूट करायला भेटला नाही. विषय असा झाला की जरा दुकानात आपलं काम चालू होता, जरा पत्रा बित्रा सेट करायला घेतली, कारण पावसाला आले. मग काय थोडा गलत होता. मग इन्व्हर्टर विन्व्हर्टर लावला जरा. आता तुषार व्हायला बरं काही त्रासच नाही लाईट बीट गेल्यावर. मग त्याला न भाषण देता पहिले जाता. आता रोशा जात जातं, 9:30 वाजले आणि जिम शाळेला अंग धुवलं ना. बरं चल पहिले जाता, नाही तर भाई टाईमावर आलं नको. नाही तर काही लोक आहेत बोलतात टाईमावर खाली ब्लॉग करायला येतं, पण त्यांना कोण सांगेल भाई, पहिले येऊन कामं पण गेलेली असतात. जाऊन दे, चला डायरेक्ट भेटतो आता मांडवण. हे कसं नवऱ्याचा काकूच अजून दात घसत?
सकाळी 4 वाजता झोपल्या, आता उठलो, आता दात घासतो.
हे असं का? ही काय टोन लपवत?
सालवी काही केला आतेतली सवर्णाची टाटा सवर्ण टाटीवरली भोजना सालवी भोजना बसला. पहिला घासू आली येला, पहिला घासू आली येला.
ते कानान हेडफोन असतात ना त्याच्या.
घासू आली.
ते काय आणले? थांब थांब.
आतेतली मोराची पिसा, आतेतली मोराची पिसा. कलोष्टीनीची तरी ना कलोष्टीनीची या पाताली कानी द्या बावी, या पाताली कानी द्या बावी. पाणी सार देवाय, पाणी सार.
भाईनी खर्च केले. रोशा भाई तुझ्यासाठी खर्च घे. यांचा होंदे.
भाई नवऱ्यासाठी आणले, नंतर आपल्याला कामा येईल.
एक एक नोट काढायची.
फोटो का रे?
इतना खर्चा किया तो फोटो बनता है ना रे.
पण 50 50चा पण बाका पण राहू दे ते. भाई, नवरा आमचा जोरात आहे, चैन पण बघ.
खर्चात आहे भाई.
कामच नाही भाई.
तो कापतो त्याला नेदा आतमध्ये आता.
मामूस उचलून नेल ना.
यो खर्च नक्की कोणचा? सगळ्यांचा? नाही ते एक जण आणा जरा सगळी फोटो काढायच्या. हा, हे सगळ्या मामीशी खर्च केले का?
सगळ्यांना या वेळेला.
काय काय?
हसत नाही त्या बघ लढतात.
हा ना, असं कोण समोर आला नाही तिथं बोलतो.
या वेळेस सगळ्यांना खुश करून टाकले.
मित्र, अशा प्रकारे भरपूर मेहनत केली आणि आता आम्ही जावाला बसलो. बाबा, कसं वाटतंय तुला भर पावसान जावाला वारून नंतर आता जावाला बसलो?
ओला ओला पिली.
भावना मध्ये शब्द नका पकडू तुम्ही, ठीक आहे. आणि या साईडला शैलेश दादा पण दिसले भरपूर दिवसानंतर, वर्षानंतर बोला तरी चालन. ठीक आहे, पद्धतशीर जेवू मग बघू काय त्या. नाना पटापट वाढ, पटापट वाढ, पक्की भूक लागली. नाना हसतं गालांच्या गालान. सोय झाली असं वाटलं ना तर पटकन जेवायला भेटेल, पण एक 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 माणूस येतोय घाल जेवण. का हसतं का गालांच्या गालांवर तू? प्रीतमला गालांच्या गालान हसतो. लाल्या मला संग लाल्या लाल्या हार लाल्या लाल्या पापड घेऊन ये, पापड मग काला नानावल्या काला भजी घेऊन ये, कांदा भजी घेऊन ये, कांदा भजी. लाल्या तुम्हाला समजतं का नाही? तो एक होल सोडून इकडे आवरे आम्हाला. तुम्हाला समज नाही का? बडबड आला ना. हा ना, एक अख्खा दर्या पार करून आले तो.
बॉडी बंद झाले तिकडे.
हा ना, ओऱ्या पण बंद झाल्या टाकू ना. कसं तरी पायवरती करीत आली तो. भावा तू कुठे हॉटेल होता का? सोय करणारा माणूस हॉटेल होता. कुठे गेला होता? मग सीधा सांग ना, तिकडेच होता ना मग. आमचा पोऱ्या मेहनती आहे. भावाचं लगीन आहे तरी भावना पोहोचवायला गेलता. This call businessman. यो पण भाई दूध उत्पादक आहे का? तो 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 बोबडीवाली बोबडीवाली काय म्हणतो त्याला? दूध उत्पादक. हा, आता बरोबर आहे. 15 मिनिटं पहिले आमचा नवरा नांदले वाटतं का? भावा काय झालं तुला? 12 का वाजलं ना सर?
12 ना वाजले, बरोबर झाले.
पाऊस बघून जरा नाराज झालाय का तू?
नाराज झालो.
बऱ्याचशा सोयी जरा कॅन्सल झाल्या ना?
कॅन्सल झाल्या, कॅन्सल.
टेन्शन नको जाऊ पण भर पावसान चिखला ना तू, टेन्शनच जाऊ नको तू. ए बोला, भजे नाही दिला?
नाही नाही.
आणू?
विसरलो भाऊ.
तुला दिलंच नाही का बस?
पापड पण नाही.
काय बात करतो?
कोण होता?
सांगा सगळं पापड त्याला कोण सांगा.
भजे भजे ना तुला काला नानाच्या इथले आणू का?
नको.
बोल, तुझी इच्छा असेल तर लगेच.
एक शब्द बोल खाली तू.
तर विषय जरा गंभीर झाले. लाल्या बोलतो नवरा घेऊन कसं जायचा, शैलेजा बोलतो नवरा घेऊन नंतर जाऊ, घरा कसा जायचा बोलतो, कारण ह्यो पाऊस पडतोय. तो काला नाना आले, त्याला सांगितलं भजे घेऊन येताना. भजे आणले का? ए काला नाना, भजे आणले का?
आमच्या गावांचा भजेवाला नाना भजे सांगलेलं तोच भिजत भिजत आले.
आता प्रत्येकाला रेनकोट दिलं.
प्रत्येकाला रेनकोट डायरेक्ट तुझ्यातर्फे का?
हा, वर्मा याच्यातर्फे.
वर यार, विषय पलटवला तुम्ही नाना.
आणि तिकडे येईल त्याला एक छत्री आहे.
हा.
हा.
अजून काही, अजून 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 काही?
आणि अजून काय नाही. आणि नवरा भिजावा नाही म्हणून प्रत्येकाला छत्री देणार.
नवरा कसा भिजेल नाना? वो तो गाड़ी में जाएगा ना यार.
नाही. अरे वो बारात में भिजेगा ना.
वो भिजेगा. <laughs> हिंदी बरा है आपका.
फिर नाही रे.
एकदम बढ़िया वाला है. बाबा बरं आहे ना बाकी? बाबा आपलं शांत शांत बसले. ए, वेगळी आणले का गुलाबजामला तुम्ही? घरच्या बिरशा आणले का? विचारतो बघ ना कशी गुलाबजामला.
जेलेबी पाहिजे ना, जेलेबी.
हा.
जेलेबी पाहिजे ना, जेलेबी.
300 वाली का? ए नवऱ्याले जावाला पण हे 12 का वाजले ना भावा तुझ्या? बघ रे, लग्नाचा उपास असत.
जोपर्यंत बायको जेवत नाही, तोपर्यंत तुम्ही जेवायचं नाही.
नवरा आहे का?
कोणाला तरी वाटला भेंडवाल्या नवरा वाटला तो.
जरा दाखव त्याचं.
ए करा करा नको बोलू रा.
बाईला भात आणि डाल द्या.
दाल नका देऊ, दाल गडबड करू शकते. हे अशा प्रकारे आपले ऋतिक दादा फक्त जेवण्याचा टाइम हो, कट टू कट टाइम हो. काय रोशन, काय बोलतो?
झोपून काल पण झोपून आलता.
मग जेवण्याचा टाइम येतो नाही हो.
वाण्याची हल्दी ना, पाठी वाण्याची घाली ना, नाचायला ना यांच्या इथे याला हे दोघं.
कर या.
रातीने बी तिकडे खाल्ला ना, मग नाचायला तिकडे गेला त्या वरातीने.
कर या, खाते उधर का खाता इधर का. तर अशा प्रकारे पाऊस बॅकरला परत थांबलो थांबलो, पण आता हिशोब काही जमान्यात जाऊन दुकानावर तुषार शेटला पण सोराचा म्हणून निघू दे भर पावसानं. आता मग काय, आणि त्यांनी चप्पल पण जेली. जरा दिवस जरा बेकार चालले, पण ठीक आहे. आणि मित्र, अशा प्रकारे आता हलतो जरा गाडी धुवायला. वेदांत शेटला घेतला बरोबर. वेदांत शेट जरासा नखरे करीत होता, हा, पण जाऊन दे आता काय, ते नेहमीच आहे आपला. मग घेतला मग गाडी धुवाचं. गाडी धुवाचं म्हणजे आमचं कुठे जायचं असलं तर आमच्या पप्पाचं पहिलं असतं, पहिले गाडी धुवणार. पद्धतशीर गाडी चमकवली एकदम. मग काय, पहिले डॅशबोर्ड इथला साफ केला, कारण पप्पा इथं पुरं बसतं, थोडी पण घाण दिसली तर मग गडबड होल सगळा. बाकी जाचा का मग वेदांत शेटला असतं, कारण विषय असा झाले सांगेल तुम्हाला नंतर. आणि मग काय, संध्याकाळी वापस आपल्याला हल्दीला पण जायचा कुशल व्हायच्या, तो वेगळा ब्लॉग होणार. लास्ट परत बघा. मग काय, म्हणजे तो वेगळाच होणार, यो तो लास्ट परतच बघा. यो बा शेणबिण मारायला लागला. हे हे ए सॉरी, पाण्याची बॉटल जरा वो दिसने में वो गडबड हो गया. ठीक आहे, चला मित्र, आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला आपल्या दुकानावर, तिथं आपल्या लाल्या भाईले. मित्र, अशा प्रकारे निघलो आम्ही आणि आमच्या इकडून जायचं बोलला तर म्हणजे काय बोलतात रे त्याला, तो कंचा या असतो रोड, तो ऑफ रोडिंग. चिखल बघा कसा भारीवाला आहे. तरी अर्धी माणसं आमची चालत येतात, कारण आमच्या इकडे टू व्हीलरच सिस्टम अलाउड आहे. ती पण जो चालू शकतो प्रॉपर एकदम, जसं वेदांत सारखा रायडर असेल तर ठीक आहे, <laughs> आपल्यासारख्याची नाही. ठीक आहे, जाऊ दे. मग काय, चिखल बघा कसा आहे आमच्या इकडूनचा. विषय अँडवाला आहे. न टाइमपास करता आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला आमच्या हनुमान मंदिरावर.
दादा, मी तुझ्या रोज ब्लॉग बघतो.
धन्यवाद भावा, धन्यवाद. बघला का इज्जत बघली का?
मी पण बघतो जय.
ओके ना सगळा आपला. हा. हे नाश्ता नाहीये. हा नाश्ता आहे, नाश्ता आहे. ओके ना ना ग. आणि आता दादा दादा लग्न झालेले आहे, किरण काका आपल्या सोबत आहेत. तर काका, काय वाटतं आता तुला लगीन झाल्याच्या नंतर? कशी फिलिंग आहे? एकदम मजेत का? दोन्ही पण नवरा आले, इकडून पण आले, इकडून पण आले. या साईडच्या पण नवरा आले, इकडून रोशा वायदा नवरा आले. फुल गडबडच गडबड. करवल्या काही मावत नाही.
नाही नाही नाही, आम्हाला नाही.
दे दे. शाबास. गरम होते का? मित्र, नवरा तिकडे अजून गाडी बसला नाही, काही नाही. अय्यो वेदन भाई गाडी बसले इकडं. काय झाली का रे? अरे शरम वाटते का तुला शरम? भावा जरा यायचा होता जरा. हा नात करतो सबस्क्रायबर आपला भावा तो. हा पाहुण्या दादा आला, पाहुण्या दादा.
आता गुलाब नाही.
आता गुलाब नाही ना, मग जाऊन दे.
तेव्हा त्या गाडीचा काढून गेला.
नको तिचा कारण बिराल चालव तुम्ही डेंजर. आणि आपला बुट्या डायरेक्शन देते तिकडे. ठीक आहे मित्र, नको भाई गाडीच्या होते काढून द्या गुलाब. मित्रा तू चालवणार आहे का? मग ऑल the best.
आमच्या मामांनी कसला खर्च केले बघ.
रोल्स रॉयस आणले बहिणी डायरेक्ट. बलियन ना डायरेक्ट फ्रंट सीट दिली, नाच केला ना तुम्ही.
काही घोषणा विषणा तिथे का नाही ना? वर्म पण भाई वर्म आणि your this beautiful beautiful beautiful. या या या. ओपन वाली गाडी तर मामाला तिकीट टाकलं का डायरेक्ट? ए भाई, डोल्यानं बघ, काला काला लागलं इथं. हा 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 नाच केला बाबा. काय पाहिजे तुम्हाला? सुट्टे पैसे देते का? सुट्टे नाही का? काय बाबा अपमान करतोय आपला. मेकअप केल्यावर कसा हाल होतो दाखवतो तुम्हाला का. हे असं दोन दोन फॅन घेऊन बसायला लागतात. मग करायचंच का लावरा? कुंदा त्या याच्यावर काय बोलशील? कुंदा त्या फोन बोलते सध्या ती आता.
फॅनच्या याच्या मेकअपच्या मुले हे छोटे छोटे फॅन आता घ्यायला लागले.
विषय जरा खोल झाले.
खोल झाले.
ठीक आहे, ऍडजस्ट कर. हवं येतं का पण? चालेल, जाम येतं. आणि मित्र, विषय असा झाले की बस खाली चालले, ही बस खाली चालले, ती बस खाली चालले. नाही, इकडे कम्फर्टेबल नाही सध्या बसायला देना. जमल ना माग?
हा, जमल जमल.
ए नानी, जमल ना? हे वरती पण एसी आहे का? तो मेकअप थोडा पण नाही उतरणार. आणि मित्र, अशा प्रकारे आपण पण गाडी बसू. वरात पोचलो तिकडं आणि यांची जरा माग गडबड होलच. बाब्या, मध्ये बसशील का?
याऊ बसतो ना मी मग.
कॅप्टन सीटची तर वाट लावून टाकले याही निकाल. दोन जण बसतात कम्फर्टेबल कॅप्टन सीट वर, पण भाई याही तर चार चार जण बसली तयारी यांची.
बसा ना पटापट, हाय जागा.
ए बसला का बाबा?
हा, त्याला वेदनाला.
ठीक आहे, आता नाही जास्त भाषण देता, डायरेक्ट तुम्हाला भेटतो. वेदांत शेटला बसून दे बाबा, नाही तर गडबड व्हायची. डायरेक्ट आता तिकडे नवरा उतरलाच भेटतो. चला, समोरच आमच्या गावांचं दोन्ही नवरं. बाब्या बोलते दोन्ही जावई जावई आहेत. ते ते साडू साडू बोलायचं होतं बाब्याला, पण थोडीशी बाब्याची लॅग झाली. तो इधर क्यों उतरा तू? हो, दिखा है, समजा.
रस्ता दिखाता है, रस्ता दिखाता है.
आणि मित्र, अशा प्रकारे आता आम्ही कुठल्या गावावर येऊ? मानकिली गावात पोहोचलो. आणि आपला बेंडवाला दादा, गिरीश दादा, हाय गाईज. विषय एंड आहे, आता पोहोचलो आम्ही ना. आता बेंड वाजायला सुरुवात होती ना. विषय अजून एक मोठा ट्विस्ट आहे. तो जो मगाशी नवरा दाखवला तुम्हाला, दोन नवरं होतं, तो पण आमच्याच गावाचा, तो पण इथेच येत होता. माहीत भरला तो रोशाचा साडो आहे. बाबू बाबू बोलते जावई आहे, बोलते साडो. विषय असा आहे, पण जाऊ दे आता. काय त्या तिकडे वाजवायला घेतले. आता आमचं बेंडवाला सध्या मारे तोंडा बघतो नसं.
मी सांगून आलो त्यांना.
हा.
त्याही एक तास लावतील नाचायला.
हा.
मग आपण पण इथं नाचू ना, नाही तर मग मुहूर्ताचा टाइम निघून जाईल आणि ती निघतील पटकन पटापट जायला.
बराबर आहे.
सांगितलं ना वाजवायला, आता नाचायचं काम करायचं.
दीदी, आप कहाँ थे? इतना ज्ञान है आपके पास, कहाँ थे आप? बघलं ना मॅनेजमेंट कसं आहे. ठीक आहे मित्र, ब्लॉग लास्ट परत बघा. आज संध्याकाळी कुशल त्यांच्याकडे पण जायचा हल्दीला, तो पण ब्लॉग. बाबा बाबा, दिदे, you are looking very very beautiful. चमका चमक. शाबास बाबा.
जाम लांब का नाना? किती मोठं अंतर आहे? किती मोठं अंतर आहे?
अरे, 1 मीटर, 1 किलोमीटरचं अंतर आहे.
बाबा, हे घागरे आका रोड साफ बोल. 100%, 100%. कोण आत्या मान खाली करून आले? क्या हुआ तुमको? मानपन कम मिला क्या?
कम मिला मला.
हाँ, किधर गई थी एकटी एकटी?
वडापाव खायला गेलतो.
हम फिर वो मान नहीं, वो तुम्हारे पेट में गड़बड़ हो गया था, तुमको वो खाना था.
चला.
कुठे चालले तू आता?
आता मी मर्सिडीज घ्यायला चाललो.
तुझी मर्सिडीज घ्यायला चालले तू. दुपारी काय बोल, लक्ष नाही ना?
मग.
प्रत्येकाला छत्री देन.
हा, पाऊस आला तर छत्री वाटप होईल.
मला नानाच्या छत्र्या वाचा म्हणून पावसाने मग शो दिली डायरेक्ट. जा, आपली मर्सिडीज घेऊन ये. भाई, डेंजर आमच्या इकडून विषय एंड. लगीन होता 5:30चा आणि आता झालं 7:30. आणि यो वर्मा रिक्षा जाऊन बसलेला, वडापाव खात होता. खुर्ची घरचे आणलं का तुम्ही?
घरच्या खुर्ची आणले कला ते वरात भरपूर लांब ठेवणार होती म्हणून.
वरात लांब होता म्हणून मग खुर्ची टेकू टेकू आणले. दूर पुढे येतं बसतं, नाचतं, वापस खुर्ची येतं. हा, नेक्स्ट स्टॉप, नेक्स्ट स्टॉप. आता पुढे खुर्ची जाऊन बसल वापस. शाबास शाबास.
सगळी मान ठेवली आमची.
हा, बस.
लगेच आपल्याला न्यायचं.
नाना, काय बोलशील? फोटो जा. कसा उभा घ्याव, कसा आरवा? पूर्ण घ्याव का? नाना, मला एक गोष्ट सांग, लगीन आपला 5:30चा होता. नाही नाही, आता या विषयावर तू बोलला पाहिजे. काय 8:30 वाजायला आला आता?
थोडासा मंडप पूर्ण नव्हता झालेला, त्याच्यामुळे उशीर झाला.
जरा आणि त्या दोन दोन नवरे आहेत म्हणून जरा गडबड झाली. बस, आमच्या गणेश नाना बोलला म्हणजे विषय कापला. रली कुठं? बाल्या बहिणीने कपडे चेंज केले डायरेक्ट. शर्टा बोलता भाई, शर्टावर डायरेक्ट खर्चा किया. लाल्या भाईला सांगायला नको, तो जन्मताच सुपरस्टार आहे एकदम. का बोलता त्याला तो चॉकलेट बॉय. आणि बरेचसे बरं आहे ना बाकी? हे रवी नाना, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आता मामा तुला हॅपी बर्थडे.
ए राशन न्या ना पार्टी. आणि मित्रा, विषय असा की आमच्या सगळ्या ताई सगळ्या आता डान्स घेतले. हे घेतले ना डान्स? ही कुठे होती? ही त्या पक्ष नव्हती, पक्ष नाही म्हणजे आमच्या गावांचा नवरा होतो. ठीक आहे, आता यांचा डान्स पण आहे, तर ब्लॉग लास्ट परत बघा.
नक्कीच.
अजून कुठला गाणे तो पण डिसाईड नाही, पण करायचा म्हणजे करायचा. चांगला बोले.
आता एक विचार कृष्ण नवरा मंगलम शुभ मंगल सावधान.
माझी मुलगी मला नाचूनच देते. माझी मुलगी मला नाचून देते आणि मी पण नाचते. त्यांनी माझ्या नंबरवर फेरवा भेटले कोणाचा त्याचा असेल, त्यांनी माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, नक्की दुरुस्त करून देईल मी तो.
काय काय?
फेरवा साधा भेटले. ए, चांदीचा आहे बावळट. यो लय हा लय वाकड्यात गेलेला आहे, म्हणून वाकड्यात कोण जाऊ नका.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं नहीं.
दीदी, वाह दीदी.
अरे, ये तो घर का निकला. पाय कुठे गेला?
पहले ही हाथ में ले लिया. पहले ही.
राखे, क्या है? एक होता चिव, एक होता काऊ. आता तिकडे जाऊ सगळे भाऊ. अरे कपडे कुठे? यो बाबा, यो वाजला.
फटाकडे कप्तान कप्तान ना वाजता.
आता वलकला तिचाच आहे म्हणून.
तुझाच आहे का राख्या? पेरव नाही वलकत. राख्या राख्या बोलतोय, माझी बायको म्हणा पावडर टिकली करून देते, अशी बायको म्हणा वापस भेटणार नाही बोलतो.
नाही, सात जन्मात पण नाही भेटायची. आता वटपौर्णिमाला उपास कर बरं.
जमल ना?
माझा रुमाल कुठे पडला?
जा आता ती काम पण.
रुमाल पडला. म्हणून हे चालू करायचं नाही, ज्याला जमत असतील त्यानेच करायचं.
याच्या मुलं हे बघ, याच्या मुलं
लेन्स लावल्या, काही गरज आहे का लेन्स लावायची?
काय गरज आहे? देवाने दिल्यात आहेत नॅचरल, तेच ठेवा.
हा.
ती मावशी बोलतो बघ तुला.
हे बघ माझे नॅचरल आहे.
ती मावशी बघ काय बोलतो तुला.
ए बघ, मी करवली.
हा ना, हे करवलीने दोन वेळा पक्ष बदलला, कधी तिकडे जाते एक नाही काय झालं मध्ये ना आता वर्म वर्म
हो, जत्रेला आलो आम्ही.
कोण बोला? तुम्हीच बोलता.
वर्म झालती.
हो.
याच्या डोल्यातल्या काढा रे कोणीतरी, दुखतात बिचाऱ्याचे.
सेपरेट आहे.
हा, हे या ताईची पोर लई डेंजर आहे, त्या ताईला नाचून देत नाही.
मग काय,
तुम्हाला कुठे भेटली?
ही आम्हाला आमची
नाही हे नाही, हे नाही, हे कुठे भेटले तुम्हाला?
हे ते बाबाही दिले आम्हाला.
हा, ते कधीपासून आईस्क्रीम आईस्क्रीम किकलतात तिथे. तुम्हाला कुठे भेटली?
सांग, ते बाबांनी दिले आम्हाला.
काय काय बाबाने दिले बोलतो.
ते बाबाने.
शाबास, असा कॉन्फिडन्स वाला पोऱ्या पाहिजे. तुम्ही तुमची काशी घाला म्हणा काचा.
छान, यस कर यस.
यो कलाकार तुझाच वाटतं म्हणा.
Yes.
<laughs> Yes, call the mom's boy. इकडे बघ रे. आजच्या गावात अंगठा पण दाखवते.
यस.
हो बलिवन काका, आईस्क्रीम खाली का? हाय हाय, आई शपथ. उल्हासनगर इंग्लिश किती ना?
वसलकर इंग्लिश.
उल्हासनगर जवळ आके इधर बात करो ना, वो दिख नहीं रहे, दिख रहे ना? एक एकदम आज भारीवाल्या कार्य आले तू तर कशी फिलिंग कशी आहे? बरोबर बादशाह फिलिंग आहे ना?
अरे पप्पा आले बघ, पप्पा आले तुझ्या.
आपल्या फॅशन वर भारी आहे का हिच्या भारी आहे?
रोल एंट्रीला.
लाजला लाजला नाना, लाजला नाना, लाजला लाजला ना. आईस्क्रीम फोकस करते. ही चेहऱ्या खुशी तरी काय आहे? लाडक्या बहिणीचे पैसे आले वाटतं, बघला ना?
आलती तिथून लग्नाला आलती तिथून तिच्या तोंडावर खुशी नव्हती ना, आता पैसे आले आल्या बघ आनंद गगनात.
एकनाथ शेटने पैसे पाठवले. देखा खुशी खुशी. 150 150 किती? 3000 किती? 1500, 3000 ना?
1500.
आणि आपले MM ऑइले सध्या युट्यूबला ट्रेंडिंगला चॅनल चालले त्यांचा. कुठली पण आता बैलांची जर मुलाखत असेल तर वादविवाद असो किंवा आनंदाचा असो, दादाच्या चॅनलला पहिले दिसतं.
हे वादविवादाचं कुठं असलं तर काही पण टाकतं, नाव खराब करतं का माझं.
<laughs> तसं नाही, ते सॉल्युशन करायचं असलं की असतं का नाही?
हा, हे बात बरोबर आहे, कारण कुठंतरी कोणाच्या बैलाला न्याय मिळतोय ना, त्याच्यामध्ये मला पण आनंद होतो.
हा शब्द हा जर कुठे जरी मेसेज पोहोचत असेल तर दादाच्या चॅनलशी संपर्क साधतात, बरोबर का नाही?
बरोबर बरोबर.
जास्त डॅड सध्या मग चॅनल एकदम वरच्या टॉपला कसा वाटतं?
आता रील पण चालू केले आहेत जावल्या लग्नाच्या. कोणा
1.5 लाखाचा फोन घेतले आता, आता विषयच नाही.
आता ऑर्डर बिर्डर द्या, कोणाला ऑर्डर द्यायची असतील तर
हा, डिस्क्रिप्शन मध्ये ना स्क्रीनवर पण नंबर चालू असेल, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा डायरेक्ट.
आता अड्डा बंद कर.
अड्डा चालू आहेत, अड्डा पण करू आणि लग्नाचं रील्स पण चालू.
बघा, काही पाहिजे असेल तर लगेच संपर्क दादा, स्क्रीनवर नंबर चालू असेल.
कळला?
चला सांगले मोठ्या पण.
कुठं?
घरी.
घरी. तर मित्र बुलावा आले आणि अशा प्रकारे तुमची सगळ्यांची रजा घेतो आम्ही आता. चला, बाय बाय. तुम्हाला तिकडे भेटतो. काय आणलाय झोले में? काय मशिरी नको कारवा का? नाही ना, मशिरी नाही ना. आमच्या आता मशिरी थोडी असतं. तो यो घालतं कुठला? हा तो कोण इज्जत मशिरी ट्रेंडिंगला तुला का माहित? हे आता आमच्या अध्यक्षांनी डायरेक्ट आता गाडी केली, आता गाडी करून चालली.
गाडी करून चाललो, रांधून नाही आलो. 5:30चा सासा लगीन सांगला.
आता जरा पिसरले आमचे अध्यक्ष. तर ठीक आहे, ब्लॉग लास्ट शो शो शो. तर मित्र, अशा प्रकारे वसार गावात आपल्या पोचलो आणि जरा लवकर झालो. आपल्या रोषा भाईला तिकडे ठेवला वरात. आपण नंतर जमला तर कंटिन्यू करू, तसा समजेल मॅनेजमेंट. पण लवकर आलो आम्ही, कारण मला जायचं होता हल्दीला, पप्पाला पण जायचं होता हल्दीला, म्हणून निघलो आम्ही पटक्यान तिथले 0 मिनिटां. वेदांत भाईला पण घरीच काम होता, बाकी काही नाही ना. बाबे भाई जरा कामाचा माणूस आहे, त्याचं वेगळी काम आहेत. तर ठीक आहे, न जास्ती टाइमपास करता, न जास्ती तुमचा अमूल्य वेळ घालवता, आपल्या चॅनलला पहिले तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा.
हा, अजून हा, आमचा वेदांत बोलला नाही मधीन मधीन, आता नसता काही बोलला तर राडा झाला असता. चला मित्र, बाय बाय. पुढच्या ब्लॉग मध्ये म्हणजे आपल्या कुशल दादाच्या हल्दीला भेटू. चला, बाय.